नमस्कार नमस्कार नमस्कार. मी मित्रांनो राजीव गोसावी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी आज घेऊन आलोय 1965 रोजी प्रदर्शित झालेला राष्ट्रपती पदक विजेता चित्रपट, अर्थात साधी माणसं. आहा, काय चित्रपट आहे हो, अप्रतिम अप्रतिम चित्रपट. या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, पटकथा, संवाद अर्थात भालजी पेंढारकर. आदरणीय भालजी पेंढारकरांचा हा बोलपट साधी माणसं. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा चित्रपट कसा बनला हे मी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, आपला जास्त वेळ घेत नाही, थेट आपण कथानकाला सुरुवात करूया. गावाचं नाव हणबरवाडी. गाव तसं चांगलं, प्रत्येकजण आपल्या कामामध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने कष्ट करून जीवन जगत होता. काबाड कष्ट करणारं गाव. या गावामध्ये शंकर लोहार आणि त्यांची पत्नी पार्वती हे कुटुंब राहतं. जे काय वाड्या वस्त्यावर आजूबाजूला काय छोटी मोठी कामं मिळतील, त्यातून जो पैसा मिळेल त्याच्यावर हे कुटुंब उदरनिर्वाह करत असे. मी उल्लेख करतो शंकर लोहाराच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय Suryakant Mandhare आणि पार्वतीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय Jayshree Gadkar. काय सांगावं या जोडीबद्दल. रुपेरी पडद्यावरील सुर्यकांत आणि Jayshree Gadkar यांची जोडी. मित्रांनो, या जोडीनं जवळजवळ 27 चित्रपटामध्ये नायक नायिका म्हणून सुर्यकांत आणि Jayshree Gadkar ही जोडी त्या काळात प्रचंड हिट ठरली, सुपरहिट ठरली असं म्हणता येईल. त्यांचाच हा चित्रपट साधी माणसं. मी आपल्याला सांगत होतो की छान कुटुंब आपलं, शंकर लोहार, त्यांची पत्नी पार्वती, जे काय कामधंदा चार पैसे मिळायचे, गरिबीमध्ये दिवस काढायचे. एकदा सकाळी काय झालं बघा, सकाळी गावामध्ये प्रत्येकजण आपापल्या कामात दंग. अगदी गावापाशीच असं म्हणूया एक माल ट्रक बंद पडला. आता माल ट्रक बंद पडला, गाडी बंद पडली म्हणून ड्रायव्हर खाली उतरला, क्विनर खाली उतरला. बघतो तर गाडीचा पाटा तुटला. काळजीत पडला ड्रायव्हर. इथं उल्लेख करतो, ड्रायव्हर म्हणजे छक्कडराव, आणि या छक्कडरावाच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय राजशेखर. छक्कडरावाला प्रश्न पडला की आता हा पाटा नीट कसा करायचा, लोखंडी पाटा आहे.
ताबडतोब त्यांनी गावामध्ये चौकशी केली, का हे पाटा नीट करणारा कोण मिळेल का? तर गावातल्या सगळ्यांनी सांगितलंय, काळजी कशाला करताय, आमच्याच गावामध्ये शंकर आहे. मग शंकरचं जे दुकान आहे त्या शंकरच्या दुकानामध्ये या छक्कलरावाला मंडळी घेऊन जातात गावातील हौशी मंडळी, आणि पाटा दुरुस्त तिथं शंकरला सांगतात. पाटा दुरुस्त शंकर तात्काळ एक थोड्या वेळात पटकन दुरुस्त करतो. त्याने एक विचार मांडला त्या ड्रायव्हरने, छक्कलरावाने, की तुम्ही या खेड्यामध्ये काबड कष्ट करण्यापेक्षा तुम्ही कोल्हापूरला का येत नाही? अहो कोल्हापूरला तुम्ही आला तर चार पैसे मिळतील तुम्हाला. ही साधी भोळी माणसं. शंकरने पटकन ऐकलं, पार्वतीला म्हणाला की आपण जाऊ कोल्हापूरला, काम करू. त्याच ट्रकमध्ये बसून शंकर पार्वती कोल्हापूरला येतात. आता कोल्हापूरला छक्कडरावाचं स्वतःचं एक घर असतं, त्या घरामध्येच निवारा मिळतो शंकर पार्वतीला, तिथं राहतात. एकदा काय झालं, या शंकर पार्वतीच्या शेजारीच एक कुटुंब राहतं आणि त्या घरातील जो कर्ता पुरुष आहे प्रचंड व्यसनी, दारूचं व्यसन लागलेलं, सगळ्या घरातल्या वस्तू विकायच्या. शेवटी एक पुतळ्याची माळ, म्हणजे सोन्याची माळ, ती तेवढी शिल्लक होती. आता ही वाचावी म्हणून त्या शेजारणीनं ती माळ पार्वतीकडे दिली. माझा नवरा दारू पितो, ही जर त्यांनी माळ विकली तर काय होईल आमचं, तेवढं थोडं काही सोनं फार राहिलंय ते तुझ्याकडे मी ठेवते आणि नंतर नेते. आता पार्वतीकडं शेजारणीनं पुतळ्याची सोन्याची माळ ठेवली, हे फक्त छक्कडरावाला माहिती आहे, तो स्वतः ऐकतो आणि विचार करतो की ही माळ आपल्याला कशी पळवता येईल. म्हणून त्याने एक युक्ती काढली. त्याने सरळ शंकरला आणि पार्वतीला सांगितलंय, दुसऱ्या दिवशी सकाळी सांगतो की तुम्ही असं का करत नाही, चला जरा ज्योतिबाला जाऊया आपण. आणि तोपर्यंत या छक्कडरावांनी त्याच्या साथीदाराला पाठवून सोन्याची माळ होती, पुतळ्याची माळ, त्यानंतर काही पैसे होते, हे सगळे घेऊन जातो त्यांचा सहकारी. ठरल्याप्रमाणे देवदर्शन झालं, शंकर पार्वती घरी येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारीनं आली आणि म्हणले, माझी पुतळ्याची माळ द्या की तेवढी. आता ती सोन्याची माळ. हा म्हणले, घ्या घ्या देते. पटकन सगळीकडे शोधलं, माळ तिथं नव्हती. काळजीत पडलं हो कुटुंब. शंकरला विचारते पार्वती, अहो तुम्ही पाहिले काय माळ? म्हणले, मी काय पाहिले नाही हो, मला काहीच माहीत. आणि त्या सोन्याची माळ, ज्याला पुतळ्याची माळ म्हणतात, ती चोरीला गेली. बिचारावर शंकर आणि पार्वतीवर मोठं संकट कोसळलं. कसलाही विचार न करता शंकर म्हणतो की नाही, आपण ही भरून दिलीच पाहिजे, कारण ते आपल्याकडे ठेवायला दिली होती. म्हणून स्वतः शंकर गावी अनवरवाडीला जातो. गावाचं जुनं घर असतं, ते जुनं घर, या घरावर कसे पैसे मिळतील याचा विचार केला. सावकाराला बोलून ते घर घाण ठेवतो आणि पैसे घेऊन येतो.
आणि ते पैसे तो पुन्हा छक्कडरावांनाच देतो, म्हणतो की हे पैसे घ्या आणि पुतळ्याची माळ आणा, ते देऊन टाका त्या बाईला, मी प्रामाणिक माणूस आहे, आपण सहकार्य करा. ते म्हणले काळजी करू नका. छक्कडराव जातात, माळ घेऊन येतात आणि म्हणतात ही घ्या माळ, द्या तुम्ही. मग ती माळ, सोन्याची पुतळ्याची माळ शंकर आपल्या पत्नीकडे पार्वतीकडे देतो आणि ती शेजारणीला दिली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारीन या माळेचे किती पैसे येतील म्हणून सोनाराकडे मोडाय जाते आणि ती कळतं की ती सोन्याची माळ नसते, ती अक्षरशः खोटं असतं संपूर्ण. ती माळ सोन्याची नसतेच, ही पुतळ्याची माळ माझी तर सोन्याची होती आणि नकली माळ म्हणून शंकर पार्वतीवर ती शेजारीन आरोप करते. आणि याचा परिणाम एकच झाला, शंकरला अटक होते. आता शिक्षा किती वर्षाची असते, शंकर पुढं सुटतो का, पार्वतीचं पुढं काय होतं, हे सर्व पाहायचं असेल तर आपल्याला सुपरहिट मराठी चित्रपट पाहावा लागेल, अर्थात साधी माणसं. मित्रांनो, हा चित्रपट फार सुंदर आहे. अनेक चित्रपट आपण पाहतो, नामावलीमध्ये देखील नावं असतात. तसं या चित्रपटाचं एक वैशिष्ट्य मी आपल्याला सांगतो. हा संपूर्ण चित्रपट पाहिला तर लक्षात येईल की कोणत्याही कलाकाराला रंगभूषा नाही. साधे कलाकार जे दिसतात त्याच्यामध्येच त्यांनी ही संपूर्ण भूमिका केलेली आहे. हे कौशल्य आदरणीय भालजी पेंढारकरांचं. तर मी सांगत होतो या चित्रपटाचे संगीतकार यांच्याबद्दल बोलूया. या चित्रपटाचं संगीतकार आहेत आनंद घन. आता प्रश्न पडला, आनंद घन म्हणजे कोण? तर दुसरं तिसरं कोणी नसून सुप्रसिद्ध गायिका, गानसम्राज्ञी आदरणीय लता मंगेशकर. टोपण नावाने आनंद घन या नावाने त्यांनी अनेक चित्रपटांना संगीत दिलं. याची सुरुवात 1950 रोजी राम राम पाहुणं या चित्रपटाने झाली. त्यानंतर आदरणीय भालजी पेंढारकरांचे बहुतेक सर्व चित्रपट या चित्रपटाला संगीत आदरणीय आनंद घन अर्थात आदरणीय लता मंगेशकर यांनी दिलं. मराठा ते तुका मिळवावा, जसं आजचा हा साधी माणसं, त्याचप्रमाणे मोहित्यांची मंजुळा, तांबडी माती. मित्र, आपण पुढे जाऊया. या चित्रपटाचे गीतकार कवी योगेश आणि जगदीश खेबुडकर. गीतं गायली उषा मंगेशकर, आदरणीय लता मंगेशकर, आदरणीय हृदयनाथ मंगेशकर यांनी. गाणी फार सुंदर आहे. जगदीश खेबुडकरांचं एक गाणं आहे, त्या गाण्याचा एक किस्सा स्वतः जगदीश खेबुडकरांनी एका गाण्याच्या कार्यक्रमात सांगितलेला आहे. तो किस्सा मी आपल्याला नक्की या ठिकाणी सांगतो. गाणं होतं ऐरणीच्या देवा तुला. हे गाणं तर प्रत्येक, मला वाटतं प्रत्येक कार्यक्रमात, रेडिओच्या माध्यमातून प्रत्येक आकाशवाणी केंद्रावर देखील हे गाणं आपण ऐकलं असेल. त्या गाण्याच्या थोड्या आठवणी या चित्रपटामध्ये ऐरणीच्या देवा तुला हे जे गाणं आहे या गाण्याचे गीतकार आदरणीय जगदीश खेबुडकर यांनी गाणं पूर्ण तयार केलं आणि संगीतकार आणि गायक असलेल्या आदरणीय लता मंगेशकर यांना हे गाणं सुपूर्द केलं. मुंबईला लता मंगेशकर यांनी या गाण्याला चाल बांधली आणि चाल बांधता बांधता त्यांच्या असं लक्षात आलं की या गाण्याचे काही शब्द थोडेसे बदलता येतील का, म्हणून त्यांनी थेट कोल्हापूरला दूरध्वनी करून, जगदीश खेबुडकर त्यावेळेस कोल्हापूरला शिक्षक असल्यामुळे त्यांची नोकरी कोल्हापूरला होती, मुंबईवरून दूरध्वनी केला आणि कोल्हापूरला थेट जगदीश खेबुडकर यांना शाळेत फोन केला आणि आदरणीय लता मंगेशकर यांनी त्यांना विचारलं की नाना, त्यांना नाना म्हणतच इंडस्ट्रीमध्ये, विशेषतः आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये आदरणीय नाना म्हणूनच प्रसिद्ध असलेले जगदीश खेबुडकर, तर त्यांना विचारलं की ऐरणीच्या देवा तुला आगीनं फुलं वाहू दे याच्याऐवजी मी ठिणगी ठिणगी शब्द वापरू का, म्हणजे ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. जगदीश खेबुडकरांना फार आनंद झाला. त्यांनी सांगितलं दीदींना, आदरणीय लता मंगेशकरांना, की आपण नक्की बदल करा. इतक्या महान आदरणीय लता मंगेशकर, साधा जरी बदल असला, कवीची लेखकाची त्या परवानगी घ्यायचा प्रचंड नम्रता या प्रसंगावरून आदरणीय लता मंगेशकर यांची दिसते. आणि ते गाणं खूप सुपरहिट झालं. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे. अप्रतिम गाणं, अप्रतिम. मित्रांनो, मला आणखी एक गोष्ट आपल्याला सांगायची. या संपूर्ण चित्रपटाचं चित्रीकरण जे झालं ते कोल्हापूरच्या जयप्रभा स्टुडिओमध्ये. जयप्रभा स्टुडिओ, आपण जर अनेक चित्रपट पाहिले, विशेषतः मराठी, तर जवळजवळ 50, 60, 70च्या दशकामध्ये, 80च्या दशकामध्ये बहुतेक सर्व चित्रपटाचं चित्रीकरण हे जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर याच ठिकाणी झालं. आदरणीय भालजी पेंढारकरांचा स्टुडिओ, या स्टुडिओमध्ये साधी माणसं या चित्रपटाचं चित्रीकरण झालं. चित्रपट पाहताना आपल्या लक्षात येतं की चित्रपटामध्ये एक तुरुंग दाखवायचा होता. आता तुरुंग कसा दाखवायचा, तर भालजी पेंढारकरांची कल्पना एक मोठी भिंत आहे. ज्यांनी कोणी जयप्रभा स्टुडिओ पाहिला असेल त्यांना आठवत असेल की एक मोठी भिंत त्यांनी दाखवलेली आहे, तिथं आहेच ती स्टुडिओमध्ये तो तुरुंग. आणि ज्यावेळेस कैदी तुरुंगामध्ये त्याला पाठवलं जातं किंवा तुरुंगातून सुटका होते, मुख्य प्रवेशद्वार, हे प्रवेशद्वार जर आपण पाहिलं, विशेषतः चित्रपटामध्ये आपण पाहिलं तर तुरुंग नसून जयप्रभा स्टुडिओचा हा मुख्य दरवाजा आहे. मुख्य दरवाजातूनच म्हणजे मेन तुरुंग केलेला आहे, त्या तुरुंगातून कैदी आत जातो, कैद्याची सुटका होते, हे दाखवलेलं आहे. ही कल्पना आदरणीय भालजी पेंढारकर आहे. त्याचप्रमाणे आणखी एक आठवण मला आपल्याला सांगायची. आपण पाहिलं असेल गाणं, मी मगाशी उल्लेख केला ऐरणीच्या देवा तुला, तर हे गाणं चित्रित होत असताना त्या स्टुडिओमध्ये स्वतः अभिनेते आदरणीय सुर्यकांत Mandhare हे आपण पाहतो की आयरनीवरती एक लोखंड घेऊन हातोडा घालतायत, हातोड्याचे घाव टाकतायत किंवा त्या पद्धतीनं ते नीट झालं की नाही, उलटी पलटी सुरू करून ते त्या पद्धतीने बघितलं जातं. तर हे सगळं प्रशिक्षण 8 दिवस त्याच कोल्हापूरमध्ये जे कारागीर असतात हे काम करणार, या कारागिराची भेट घेऊन 8 दिवस त्यांनी हे संपूर्ण प्रशिक्षण घेतलं आदरणीय सुर्यकांत Mandhare यांनी, की कशा पद्धतीनं ही आयरनीवरती एखादा घाव घातला जातो, ते नीट झालंय की नाही कसं पाहायचं, त्यांची बोलीभाषा, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने ते साध्या पद्धतीने कसे तयार करतील, हे संपूर्ण निरीक्षण आदरणीय सुर्यकांत Mandhare यांनी पाहिलं आणि इतकं अप्रतिम त्यांनी त्या ठिकाणी शंकर लोहार उभा केला की 1965 रोजी राष्ट्रपती पदक पुरस्कार तर प्राप्त झालाच, पण शासनाचे जवळजवळ 9 पुरस्कार या चित्रपटाला मिळाले. उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट अभिनेत्री, संगीत, कथा, पटकथा, हे सर्व काही, अगदी छायाचित्रणसुद्धा. मनापासून जर आपण काम केलं की त्याचं यश असतं. आणि म्हणूनच या चित्रपटामध्ये आदरणीय सुर्यकांत Mandhare यांनी जी भूमिका केली शंकर लोहार, उत्कृष्ट अभिनेता म्हणून त्यांना त्या काळात पुरस्कार मिळाला. मित्रांनो, जाता जाता एक आठवण, चित्रयोगी आदरणीय भालजी पेंढारकर. भालजी पेंढारकर म्हटलं की पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक चित्रपट आपल्याला आठवतात. त्यांचा जन्म कोल्हापूरचा. कोल्हापूर म्हटलं की पैलवान, आणि त्यांना देखील लहानपणापासून व्यायामाची आवड. जयप्रभा स्टुडिओ त्यांनी घेतल्यानंतर अनेक चित्रपटाचं चित्रीकरण या स्टुडिओमध्ये त्यांनी केलं. आयुष्यभर शिवप्रभूची गाथा ज्यांनी मांडली आणि मराठी पाऊल पडते पुढे असे सांगणारे चित्रयोगी भालजी पेंढारकर. काय सांगू, संपूर्ण आयुष्य या महान चित्रयोगी भालजी पेंढारकरांचं. अनेक कलाकार घडवले, अनेक तंत्रज्ञ, दिग्दर्शक, अनेक कलाकारांना साथ दिली. असे आदरणीय भालजी पेंढारकर त्या काळामध्ये अनेक चित्रपट गाजले त्यांचे, विशेष करून छत्रपती शिवाजी, मराठा तितुकामे बाबा, मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा, तांबडी माती असे अनेक चित्रपट. आणि या चित्रपटामधून अनेक कलाकार रुपेरी पडद्यावर आहे. या रुपेरी पडद्यावर अनेक कलाकारांना संधी मिळाली. अगदी सुरुवात जर मी केली तर आपल्याला आश्चर्य वाटेल, राज कपूर यांना संधी आदरणीय भालजी पेंढारकरांनी दिली. आपल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय सुलोचना, त्याचप्रमाणे वसंत शिंदे, मला वाटतं मास्टर विठ्ठल, उमा भेंडे, आशा काळे, शाहू मोडक असे अनेक कलाकार. अगदी या चित्रपटामधील खलनायक राजशेखर त्यांना देखील चित्रपटामध्ये पहिली संधी त्यांनी दिली. त्याचप्रमाणे दादा कोंडके, आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर असे खूप कलाकार हो. हे कलाकार आज आपण पडद्यावरती पाहतो, ज्यांनी प्रथम संधी दिली असे आदरणीय भालजी पेंढारकर. अष्टपैलू, चित्रयोगी, आयुष्यभर शिवप्रभूची गाथा ज्यांनी गायली, आदर्श मानला, असे भालजी पेंढारकर, असे महान व्यक्ती, महान कलाकार. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आपण चॅनल सबस्क्राईब करताय त्याबद्दल आपणा सर्वांचे अत्यंत मनपूर्वक आभार. जुने ते सोनं या सदरातील ह्या आठवणी अशाच चालू राहणार आहेत. आपला उदंड प्रतिसाद असाच लाभो ही विनंती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.